तर स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. 2 दिवस ब्लॉग नाही टाकले कारण की कुठं गेलोच नाही, नुसती ट्रॅव्हलिंग होती. आता चाललोय गंगा घाटवर आंघोळ करायला. मी आहे, पप्पा आहे, मग वहिनी सगळे आहे. ही वहिनी, ही वहिनी, ही मम्मी, ही प्रीती, ही मम्मी, ह्यो दादा. आम्ही आलो गंगा नदीत आंघोळ करायला, पाप धुवायला. जातो आता मी पण, माझं पण पाप धुतो, भेटतो. आता आमचा आंघोळ करून झाला आणि मग आता आम्ही आलो इथं लस्सी प्यायला. आम्ही लस्सी प्यायला थांबलोय आता. वहिनी,
आता आम्ही आंघोळ करून आलो, आता लस्सी पितोय. सगळ्यांनी या.
आम्ही लस्सी घेतली. कशी आहे लस्सी?
मस्त, छान आहे. काशीला आल्यावर लस्सी प्या. 2 तास आंघोळ करा.
ह्योच तो मंदिर आहे. आम्ही येऊ रात्री पाय पडायला. आता 3 दिवस इथंच आहे आम्ही. इथं मार्केट फिरतोय. आंघोळ केली, लस्सी पिली आणि मग आता मार्केटमध्ये फिरतोय आम्ही. आता मग जाऊ, दाखवतो मार्केट कसं आहे ते. नुसती गर्दी आहे सकाळ सकाळी पण. आणि मम्मी हा ना, नुसती साड्यांची दुकानं आहे, बाकी काहीच नाही इथं. माझा उपास आहे. लांब बाप गेल्या, आता फिरतो गरम रस्त्यावर बिना चपलेचा चालून. चप्पल पडली माझी होती ती हरवली. आता बिना चपलेचा फिरता फिरता मस्त तडका लागते फुल. पाय भाजल्यान. आता नको, चल तू घाल ना तुला मला काही नाही. पप्पाची चप्पल येते पण जाम गरम आहे, नको. मस्त गरम चटका खात खात चालल्यावर आता पोचू रूमवर थोड्या वेळात. बुटं आहेत माझ्याकडे पण शॉर्ट बुटं चांगली नाही वाटणार म्हणून नाही घातली. आता चाललोय.
चटका लागते बाय भाजते तरी पण आज झाडांची किंमत समजते. रस्ते नसते, झाडं असती, माती असती, काय चटका नसता लागला, आणि जाम चटका लागते. जाऊ दे आता, काय केल्यान पाप तो भोगायला लागेल. मला सगळे टाकून गेली, मी एकटाच राहिला. मला काय माहिती पण नाही इथं काय कसं आहे. पप्पा होता बरोबर, पप्पा पण चालत गेला. पप्पा बोलते जा रिक्षान, पण मी पण जाऊ दे बरं, परत कधी ऐसा. मग चाललं होता पाय भाजतान, मग चटका खात खात चालला. आता आलो थोडा पुढे आणि पप्पा भेटले. हो, पप्पा चालले पुढं पुढं. पप्पा बोलते घे चप्पल, काय कर. मग मनात नको बरं, जाऊ दे, जाऊ बरं. आता एवढा आला, आलो आता हॉटेलला. आता पोचू हॉटेलला, पण पोचू म्हणजे पोचलो हॉटेलला. आलो एवढा आता उन्हात. हे बघा, परत वाटेल हा खोटं बोलतो ना तिकडचा. Bye bye. आता आलो रूमवर, आता आंघोळ करतो जाऊन आणि मग झोपतो. मग हे लोक जाऊन जेवायला आणतील काहीतरी. जाऊन झोपतात बाय. बघू आता संध्याकाळी कुठेतरी बाहेर जायचं आहे देवळात, तेव्हा बुटं घालून जाईन. जाम पाय झोमल्यान, सगळं पाप निघलं माझं. बाय. बोल, कुठे चाललो आपण?
फिरायला. आज कुठं चाललो आपण?
कुठे चाललोय?
शॉपिंगला.
शॉपिंगला. मला काय खेळणी घेशील ना?
मला.
तुला पण घेऊ, दोघांना घेऊ.
मला घर पाहिजे.
घर पाहिजे?
ते
इथं घर घ्यायचा.
निवडवाली काही पाहिजे, तो डॉगी बाहेर पैसे टाकते पण पाहिजे.
अजून?
डॉगी तो पण पाहिजे.
अजून काय काय पाहिजे?
काय नको.
एवढाच पाहिजे?
हं. दोन पाहिजे, दोन.
काय दोन? दोन कोणला कोणला?
तुला आणि मला.
मला पण?
हं.
मग तू सकाळी आला का नाही पवायला?
काय आहे?
तू सकाळी पवायला ना आला?
विण घेतलाय.
तू सकाळी पवायला ना आला? इथं बघ.
मी झोपलेलो.
हा, मग मला उठवायचं ना. बघ बघ इथं, बघ इथं बघ. उचल उचल उचल.
आता आम्ही निघलोय रूममधून, आता चाललो आम्ही शॉपिंगला. तर मी देवलात जाणार आहे. हे लोक काल देवलात जाऊन आले मला टाकून. आता आज मी आणि मम्मी जाणार आहे देवलात. मग हे लोक थांबतील बाहेर, नाही तर हे लोक पण येतील नाही माहिती, पण आज देवलात जायचं आहे. आणि हे लोक काल जाऊन आलेत आता. आणि चिकू येते मागा, चिकू मला गाडी घेणार आहे, घर घेणार आहे. दाखवतो मी तुम्हाला. सगळे आहेत मागं, ते लोक जाम मागं राहिलेत, ते लोक आल्यावर दाखवतो तुम्हाला. आमचा चिकू गेम खेळते. चिकू गेम खेळतो. आणि ये सगळी लाईन मध्ये आहे. मी आणि चिकू बसलो इथं दोघं. चिकूला घेऊन मी बसलोय, आम्ही बसलोय. काय करतो, काय करतो?
हा, गेम खेळतो.
गेम खेळतो. मला घर घेणार आहे ना?
हा,
आणि बुम बुम आणि काय घेणार आहे?
काय नाही.
रिमोट कंट्रोल गाडी ना. आता सगळी लाईन मध्ये आहेत, आम्ही दोघंच बसलो इथं. दाखवतो पुढे. आम्ही आता देवलातून आलो. कुठला देवल होता तो आपण आता गेलतो तो
काल असते ना
कुठला होता? <laughs> विसरला नाव. आता देवलात गेलतो तो कुठला देवल होता?
काल भैरव, काल भैरव, काल भैरव.
काल भैरव देवलात गेलतो, तिथून आलो. आणि मग आता आम्ही चाललोय कुठल्या देवलात? आम्ही दोघंच चाललोय, मी आणि मम्मी. मी काल गेलो नव्हतो म्हणून. मग आता फोन बिन सगळा पप्पाकडे देऊ. पप्पा सगळे चाललेत रूमवर. मग आता मी आणि मम्मीच जाणार आहे तिथं देवलात, बाकी सगळे रूमवर चाललेत. मग आता बघू कुठं दर्शन किती वेळाच होतो आणि रूमवर कधी येतो काय कसा.
काल आम्हाला 11 वाजले.
पप्पा त्यांना काल 11 वाजले, पण आज आम्हाला किती वाजतात तर.